मला ना खरं तर ही गोष्ट जाणून घ्यायला आवडेल की तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे लहानपण, बालपण आणि शाळा. तुम्ही आता स्वतः BSc science, computer सायन्समध्ये पदवी घेतलेली, तर हेच प्रवास सगळा सांगा ना थोडक्यामध्ये.
मी कॉलेजला असताना सेकंड इयरला असेल त्यावेळेलाच मला असं कुठेतरी म्हणजे माझं ठरलं होतं की मला राजकारणात जायचं आहे. हा म्हणजे मला एक प्रसंग आठवतो. मी 13वीला असताना, FYला असताना फाउंडेशन कोर्स म्हणून एक आपल्याला सब्जेक्ट असतो FC. तर त्यामध्ये त्या मॅडमनी सगळ्यांना विचारलं होतं, म्हणजे जस्ट ॲडमिशन घेतलं होतं सोमय्या कॉलेजला, की बाबा तुम्ही पुढे काय करणार करिअरमध्ये, म्हणजे तुम्ही किती सिरियस आहात. तर प्रत्येकजण सांगायचा मी 15वी झाली माझी की मी हा कोर्स करणार आहे, मी MBA करणार आहे, मी MCA करणार आहे, किंवा मी BTech MTech सगळं असं सगळं सांगत होते. मला प्रश्न विचारला, माझा नंबर आला की तुम्ही काय करणार आहात, तू काय करणार आहेस. मी म्हटलं मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की मी पॉलिटिक्समध्ये जाणार आहे. सगळा वर्ग माझ्याकडे एकदम असा आश्चर्याने बघायला लागला, अरे सगळेजण हे सांगतात ह्याचं काय उत्तर वेगळंच आहे. मग तेव्हापासून मला वर्गामध्ये सगळेजण नेताजी नेताजी बोलायला लागले. आणि जसं SY माझं कंप्लीट होत होतं आणि 2006 साल उजाडलं होतं आणि राजसाहेबांनी नवीन पक्ष सुरू करणार राजसाहेब असं सगळं वातावरण निर्माण झालं होतं. आणि ते सगळं बघून मला असं वाटलं की नाही, आपण ह्या पक्षात गेलं पाहिजे, काम केलं पाहिजे, हा नेता चांगला आहे. आणि त्यावेळेला मग मी त्यावेळेस राजकारणात सुरुवात केली. आणि नेमका त्यावेळेला मला आठवते नायक पिक्चर मला खूप आवडायचा, अनिल कपूरचा.
अनिल कपूर.
आणि त्याच वेळेला रंग दे बसंती देखील पिक्चर आला होता.
हो.
आम्ही जवळजवळ 25-30 मित्रांनी सगळ्यांनी बघू आहे ना, मला आठवतं आहे कांजूर मार्गला बहुतेक एका थिएटरमध्ये आम्ही गेलो होतो. तर मी तो असा असा पिक्चर बघितला होता, हाऊसफुल पिक्चर होता, पण जागा नव्हती.
हां, बसायला जागा नाही भेटली.
तर पुढच्या रांगेत बघून मी असा तो पिक्चर बघितला होता. पण त्या चित्रपट बघितल्यानंतर माझं कन्फर्म झालं की नाही, आपण राजकारणात जाऊन देशाची सेवा करायची.
मग ठाकरे कुटुंबाची आणि तुमची पहिली भेट कशी झाली किंवा कसं अट्रॅक्शन झालं? म्हणजे मनसेच का आणि राज ठाकरेच का?
100% राजसाहेबांमुळेच आम्ही राजकारणात आहोत, नाहीतर मला बाकीच्या पक्षांचं राजकारण कधी पटलंच नाही. आणि मुळात त्यावेळेला मी जेव्हा राजकारणात आलो त्यावेळेला फक्त एवढंच डोक्यामध्ये होतं की आपल्याला राजकारणात जाऊन काही ना काहीतरी समाजासाठी करायचं आहे. त्यामुळे मी तेव्हा तो प्रवेश घेतला. त्यानंतर
मग ह्यांची तुमची भेट कशी झाली, साहेबांची आणि तुमची भेट, पहिली भेट?
पहिली भेट मला जी आठवते ती त्यांना मी वाढदिवसानिमित्त गेलो होतो भेटायला. आणि तेव्हाचे आमचे ठाण्यातले जे तेव्हाचे जे मनसेत काम करायचे त्यांच्याबरोबर गेलो खरा, पण तिथे जी गर्दी होती त्या गर्दीमध्ये ते काय सगळी ढकलाढकली चालू होती.
हां
पण अचानक साहेबांनी आहे ना त्या मला त्या बॉडीगार्डने थोडंसं हटकलं. मला काय आलं, मी साहेबांना बघितलं, थोडा बघतच बसलो, म्हणजे पहिले काय करावं सुचत नव्हतं. तर ते तिकडे कसं असतं, हे झालं ना तुझं, हे झालं ना तुझं, असं असतं थोडंसं.
हां, पटकन काय करतात,
तर ते मला त्याने हटकलं. तर साहेबांनी त्या बॉडीगार्डला सुनावलं, ए थांब रे, त्याला भेटू दे. आणि तिथे जे मला असं वाटलं की अरे आपण ज्या माणसाकडे बघून एवढे प्रभावित आहोत तो माणूस आपला एवढा छान रिप्लाय देतोय, आपल्यासाठी दुसऱ्याला ओरडतोय.
बरोबर.
ते आणखी कनेक्शन असं हळूहळू हळू वाढत गेलं. पण खरं सांगायचं तुम्हाला तर मी त्यांच्याकडे आम्ही एकलव्याप्रमाणेच प्रेम करत होतो. म्हणजे फक्त राजसाहेब आहेत, दिसत आहेत, बस, बाकी असा संपर्क त्यांच्याशी कधी नव्हताच. हल्ली 2015-17 ह्या काळामध्ये अमित साहेबांशी माझा संबंध जास्त चांगला आला.